नमस्कार, गुड इव्हनिंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. सकाळी सकाळी हॉस्पिटलला जाताना खूप गडबड झाली, त्यामुळे व्लॉग काही बनवता नाही आला. ड्युटी करून आले, जिमला गेले, घरी येऊन फ्रेश वगैरे झाले आणि आत्ता कुठे मला व्लॉग बनवायला वेळ मिळाला आहे. तर चला आता घरातली कामं पण करायची आहेत, नित्तूला बघायचं आहे. हे बघा नित्तूचं काय चाललंय, काय केलं तिने भाऊलीला. बस बस बस, बघ ती कशी झाली. अयो कशी दिसते ग ती, बघ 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 कशी बघा कशी पडली नित्तूची बाहुली. आणि तिचा डोळा कसा केला नित्तूने. तुझ्या कपाळाला कोणी लावलं हे कुंकू? दाखव कोणी लावलं हे तुला? तू लावलं? कोण आहे ग ते फोटोत, मला दाखव. हा फोटो आहे माझ्या लहानपणीचा. हे आमचे भाऊ, ही माझी आई आणि हे लहान बाळ आहे ते मी आहे. तुझं बाळ आहे? बर बर बर. हा नित्तूने तिच्या बारशाचा अल्बम काढलेला बघायला, आपण पण बघूया आता. चला. हा आहे nityaचा तिच्या आईबाबांसोबतचा बारशातील फोटो. हे बघा छोटंसं पिटुकलं कसं कॅडबरी खातं, झोपून खाते आणि मुनू मुनू खाते. कोण रडतंय असं? बाळ रडतंय? कसं रडतंय समजो बाळाला. नित्तूला आता माऊचा व्हिडिओ कॉल आला होता, आता ती अल्बम मधला माऊचा फोटो दाखवणार आहे आपल्याला. चला दाखव. सापडली पाहिजे हा माऊ.
कोण आहे? माऊ आहे.
आहे माझी
तुझी माऊ आहे. कसं घेतलंय माऊने बाळाला? मॅचिंग मॅचिंग झालंय बघ माऊचं आणि बाळाचं, हो ना?
काय
माऊचं आणि बाळाचं मॅचिंग झालंय. हा आहे माझा कॉलेजमधील फोटो, फर्स्ट इयरचा असेल I think. हे आहेत आमचे कॉलेजमधले फर्स्ट इयरचे फोटो. मोबाईलमधले फोटो आम्ही धुवून घेतले होते, त्यामुळे अशी क्वालिटी आलेली आहे त्याची. हा आहे आमचा कॉलेजमधील थर्ड इयरचा फोटो. यामध्ये मी किती बारीक दिसते. आणि हा आहे माझ्या चिमुकल्या नित्याचा लहानपणीचा फोटो. आणि nitya विचारते मला कसं आहे फोटो. काय म्हणतोय बाळ? खूपच छान फोटो आहे तुझा. घरातील काम पण करायचे आणि नित्तूसोबत खेळायचं पण आहे. तर लसूण सोलत सोलत आपण तिच्यासोबत बॉलने खेळूया. आधी बॉल खेळूया बाळा, तोपर्यंत हे इकडे सापशिडी घेऊन तयार आहे खेळायला. आणि घरातला पसारा बघून तर तुम्हाला कळतच असेल की नित्तू दिवसभरात किती राडा करते ते. खराब केलं पिलू तिला. आता आजी काय म्हणेल, घाबरून जाईल आजी तिला बघून. नित्याला तिच्या बाबांकडे दिली आणि मी किचनमध्ये आले. बाहेर त्यांचा खूप दंगा चाललाय, बघूया काय काय करताय ते. हे काय काय होतं हे? आता काय नित्तू बाबांना सोडत नाही. चक्कर येते का? चक्कर येते का? असले खेळ नित्तूला फक्त बाबांसोबतच खेळायला मिळतात. आई काय असं एवढे उचलून घ्यायचे वगैरे खेळ खेळवत नाही. हा, नित्तू सोबत तिच्या भावल्यांना पण खेळवायचं. बाबा लहानपणी पण त्यांच्या कधी खेळले नसतील भावल्यांना.
नित्तूचे बाबा लपून बसलेत कुठेतरी. आता नित्तू त्यांना शोधाय निघालेली आहे आणि ती माझ्याकडे आई तू पण चल म्हणते. चल चल शोधूया, तू चल पुढे. कुठे गेले बाबा? इकडे तर नाहीत. या रूममध्ये बघूया, चल बघूया ना, चल.
मला दूध नाही केलं.
कुठे लपून बसले? गॅलरीत बघूया, गॅलरीत चल. गॅलरी पण नाही येत ग, गॅलरीत पण नाही येत ना तू. कुठे लपून बसलेत बाबा?
नाही केलं.
चल शोधू ये. फोन
हॅलो बाबा, हॅलो बाबा, हॅलो बाबा, काय झालं?
कुठे आहेत नित्तू? सापडतच नाही आहेत बाबा. परत एकदा. निकी कुठे गेले बाबा? केवढे जोरात घाबरले होते मी की बाबा कुठे गेले रे तुझे.
मजा आली.
अरे ते कर्टन असं लावलेलं होतं ना, खाली पाय वगैरे पण दिसत नव्हते, मग कसं ओळखणार आम्ही? आणि एवढे प्रश्न पडले ना, म्हटलं कसं काय नाही की गायब झालं, दरवाजे तर सगळे बंद आहेत. हार्ट अटॅक झाला असता मला, एवढं घाबरवलं जोरात. खरंच मी एवढे जाम घाबरले होते ना की कुठे गेले असतील nikhil, काय कसे झाले. आणि अचानकच कर्टन मधून बाहेर आल्यानंतर तर चांगलीच टरकली माझी. एवढं नाही लपायचं, लगेच सापडायचं. आता तुला बघ, आता बाबा नित्तूला शोधणार आहे. चला शोधा.
कुठे नित्तू?
आणि नित्तू ना जिथे बाबा लपले त्याच जागेवर लपते नेहमी.
नित्तू कुठे आहे? हो, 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 हो.
पूर्ण उघड, पूर्ण. रात्रीचे सव्वा अकरा वाजले, जेवण वगैरे झालं, घरातली कामं आवरल्यात. आता आणखी नित्तूसोबत थोडंसं खेळायचं आणि मग त्यानंतर झोपायचं. नित्तूने तिचा खेळ ओतलेलाच आहे. चला चला कमॉन उठा. काय झालं? पायाला लागलं? काय लागलं?
गादी लागली. बर बर. <laughs> आता मी टेन म्हणेपर्यंत नित्तू कार्ड जोडणार आहे. अरे जोडून पण झालं काय? बस जो- हा जोड जोड. टेन नवीन देते. हां, आता ते जोडणार. घे. One two three four
Two, two, three, four, five, six,
five six seven eight nine
seven, eight, nine,
ten.
ten.
Ten म्हणण्यासाठी नित्तू हातातच कार्ड ठेवते. छान छान, मस्तच बाळा. आता फाईव्ह म्हणेपर्यंतच नित्तू कार्ड जोडणार आहे. फाईव्हच्या पुढे नाही म्हणणार. One
Two,
two three
two, three,
four. झालं का? झालं का? आणि लास्टचा फाईव्ह. नाही झालं नित्तू. अरे वा वा, छान, मस्तच. सगळे आले नित्तूला. नित्तूची एक गेम खेळून कंप्लीट झालेली आहे या ठिकाणी. आता नित्तूचा अभ्यास सुरू होतोय. हे घे पेन. चला, कोणतं चित्र रंगवणार तू दाखव. कोणतं हे? हां, चला सुरुवात करूया. मांडी घालून बसायचं. हां. वाव, मस्त जमतंय जमतंय जमतंय. वा वा वा, छान. आणखी आणखी व्यवस्थित. हा, आता ग्रीन देऊ का कलर? ग्रीन. वा वा, छान. तर वेळ झालेली आहे झोपेची, पावणे बारा वाजलेले आहेत. आता नित्तूला झोपवायचं. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना.
Bye bye.
Good night.
Good night.